शिवाजी महाराज की जय.
जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराज की
जय शिवाजी. धर्मवीर संभाजी महाराज की जय. एकनाथरावजी शिंदे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शिवसेना जिंदाबाद, शिवसेना जिंदाबाद. धीरज दादा पिंजरकर आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
मोरवाल आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ.
संपूर्ण Maharashtra साठी ही आज अभिमानाची आणि सुवर्णकाळ आहे की युनेस्कोद्वारा जे आहे जागतिक वारसा यादीमध्ये आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचे जे 11 किल्ले होते त्या यादीमध्ये त्यांना स्थान भेटलेलं आहे. आणि एक जे तामिळनाडूमध्ये आहे जिंजी इथला जो आहे किल्ला, त्यालासुद्धा स्थान मिळालेलं आहे. ही आपल्यासाठी खूप म्हणजे अभिमानाची बाब आहे. आज शिवसेना शहर शहर व आज शिवसेना जिल्हा व शहराच्या वतीने संपूर्ण अकोला शहरामध्ये जल्लोष साजरा करण्यात आला.
माईक तिकडे चालला, माईक तिकडे चालला.
पेढे वाटप करण्यात आले व तसेच इतर रुग्ण लोकांना जे आहे जे सुखसुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या.